तर काकी आता भात पेरायला घेत आहेत. काकी कोणता भात आहे, नाव आहे काय? अंकुरवाली कर्जतच
नाही, कर्जत कर्जत सांग.
कर्जत बाबू, कर्जत, कर्जत भात.
आहे हा ना. आता बघा कशा प्रकारे भात पेरणी केली जाते. काका इकडे नांगरणी करतायत आणि काकी तिकडे पेरतायत.
उभरा उभरा.
काका काय बैलांचं नाव आहे?
हा काला आहे तो कालू आणि हा तांबडा आहे तो बाबू.
हा कालू बाबू.
हा
नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत भात पेरणी करायला. कोकणात कसं रोहिणी नक्षत्र सुरू झाला नाही की शेतीच्या कामांना सुरुवात होते आणि त्यातलंच एक काम म्हणजे भात पेरणी. तर आज बघताय माझ्यासोबत आईसुद्धा आहे आणि सोबत काका आहेत. काका आणि काकी. काका खास करून नांगर जे आहेत ते धरतात. तर आता आम्ही चाललेलो आहोत खलाटीमध्ये. जाण्याच्या अगोदर ना आई इकडे आपल्याला नाश्ता बनवते, ते म्हणजे आपल्या कोकणातील स्पेशल घावणे. हा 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 जबरदस्त. आपल्या गावी ना सकाळ सकाळ हाच नाश्ता असतो. तर बघताय आपले घावणे मस्तपैकी रेडी झालेले आहेत, एकदम भारी दिसत आहेत. आणि आपली गावची कोरी कडकडीत चहा, हा हा जबरदस्त. तर नाश्ता करून घेऊया, या सर्वांनी नाश्ता करायला. सोबत सुरवी पण आहे. सुरवी नांगर पकडणार ना? चला रेडी झालेली आहे, टोपी मस्त घालून.
चला,
आणि इकडे आई आहे.
आम्ही आता जातो पेरायला, निघतोय आता.
हम्म. चला तर मंडळी आता निघालेलो आहोत आणि क्लायमेट बघा आज मस्त क्लायमेट झालंय. तर आता आलेलो आहे आमच्या खलाटीच्या इथे आणि आता खास नांगरायला चालू झालंय, दाखवतो तुम्हाला. ते बघा तिकडे बघताय काकी आहेत तिकडेच आपले आज नांगरणी होणार आहे, पेरणी होणार आहे त्या साईडलाच. आणि बघताय आमच्या खलाटीचा नजारा बघा कसा आहे. गुरं वगैरे त्या साईडला गुरं चरतायत, ह्या साईडला पण गुरं आहेत बघा. काकांनी आता नांगर आणलाय आणि नांगर बघा कशा प्रकारे बांधतात. हा काका मध्ये असतो त्याला काय बोलतात?
हा भावरा.
अच्छा भवरा. आणि त्याला हा मागे नांगर लावा बांधतात ना.
हा मांग्या लावा.
हम्म दोन्ही साईडला.
म्हणजे एक- एकावर नाही वजन पडत, हा दोघांवर सेम बसतं वजन.
अच्छा बरोबर. तर काकी आता भात पेरायला घेत आहेत. काकी कोणता भात आहे, नाव आहे काय?
मला नावच नाही माहिती. नाही.
अंकुरपाली.
अंकुरवाली कर्जतच
नाही, कर्जत कर्जत सांग.
कर्जत बाबू, कर्जत, कर्जत भात.
आहे हा ना. आता बघा कशा प्रकारे भात पेरणी केली जाते. सोबत आजी पण आहे तिकडे, आजी आहे तिकडे, काकी आहे आणि तिकडे आई आणि सुरवी आहे.
अ, बाबा जाऊ.
समोर
हे बघ, काका इकडे नांगरणी करतायत आणि काकी तिकडे पेरतायत.
उभरा उभरा.
मी आंबा कधी बघितली नाही ते आता बघ.
काय फरक नाही पडत, काय नाही का?
येतो थोडी वाट
कोंबडी उंबडी काय खात नाही.
उभं उभं
काका काय बैलांचं नाव आहे?
हा काला आहे तो कालू आणि हा तांबडा आहे तो बाबू.
हा कालू बाबू.
हा उभं
<laughs>
उभं एवढे येतो बघा येतो. ओ ओ ओ कालू बारा उघडे दे याचं फिरा पुढं पुढं उभं पुढे
कालू बाबू मस्त नाव आहे. हे बघ आता इकडे ना बहुतेक असता नांगरून झाल्या, आता ना ढेपल्या झाल्या तशा यार. ढेपल्या आता बांबूच्या साहाय्याने फोडले जातात आणि त्याच्यानंतरला ते आपण पेरलेलं आहे ते आतमध्ये जातात, जे बीज असतात ते.
मोरा उभा मोर थोडी समोर ये. चालू आहे, समोर घे समोर घे, लांब जाता पुढे.
ही अगोदर ना पूर्ण दाढ पेटवली होती. जे गवत वगैरे असतात ना, गवताचे बीज वगैरे पडतात, दार पेटवल्याने कसे ते पूर्ण जळून जातात. म्हणजे भात पेरल्याच्या नंतरला जास्त गवत वगैरे ते उगत नाही, फक्त भाताची पेरणी चांगल्या प्रकारे होते.
हातात लागे बघ लांब जात येतो बरं
आता सकाळची वेळ झालेली आहे, जवळपास नऊ साडेनऊ होत आहेत.
इकडे उभा उभा उभे उभे.
काका दरवर्षी हेच असतात काय बैल, कालू आणि बाबू?
हो ये हो मी तर म्हातारा होतपर्यंत तेच आहेत.
हा
तिथं म्हातारा झालं की मग बदली करायचा. उभं इथं इथं नांगरटी करता असेल पण त्या चालवायची.
हा ना, कोणत्या नवीन बैलाला नाही अजून घेतले?
हां नाही उभं पुढं उभं पुढं. एकदा त्याला आज पेंडा खायचा कमी झाला की मग नवीन बैल आणला.
हा अच्छा,
हां मग तेव्हा नांगर वडत नाही ना.
हम्म बरोबर. म्हातारं झालं ना बैल की नांगर त्यांना होत नाही वाढायला, मग नवी नवीन बैल घेतात. तर जास्त करून आपल्या गावाला नांगर बैलानेच नांगरणी केली जाते. काही काही ठिकाणी ट्रॅक्टरने पण करतात, पण बैलाने कशी ही जुनी परंपरा आहे, पारंपरिक परंपरा आहे. आणि बैलाने नांगरली ना प्रॉपर पण नांगरणी होते. कधी कधी ट्रॅक्टरने पूर्ण जास्त जमीन नांगरतात, कमी नांगरतात, पण बैलाने कसे प्रॉपर होते.
जसा माणूस म्हातारा होतो तसा बैल पण म्हातारा होतो.
हो बरोबर.
पण माणसाचं कसं आहे, दात पडले की मग भाकरी खात नाही, तशी बैलांची पण दाडा पडले की मग पेंडा चावत नाही.
हम्म
इथं
काका
नांगर हल्ला तो.
नांगर आला काय? हा किती काका इंच जातो आतमध्ये जमिनीत?
हा तरी पण तीन इंचाच.
तीन इंचाच असेल ना? हम्म. ना काका जी फळी असते माहिती आहे, मैदा मैदा बोलतात ना, तू क कोण कधी?
मैदा तो हा मैदा ते आपले कडवं पेरत तेव्हा.
अच्छा, कडव पडतात तेव्हा ना उभा राहतात त्याच्यावर.
हां
हा, कारण लहानपणी ना मला आठवण आहे, एकदा लहानपणी मी उभा राहायचो, आजोबांबरोबर जायचो ना आईचे बाबा.
आता नाही, हा आता नाही, ते ते कडवं पेरतात तेव्हा ते
हा, कडव पेरतात ना त्या टायमाला असतो.
हात तेवढा फटका दिल्याशिवाय बसणार आहे नाही, त्याला जमणार नाही.
तो खुडकुड खुडकुड वाटलं ना मग तो हलतच द्या. वली मातीला कसं क- ना.
असंच जातं. थोडी थोडी ये. थोडी. आमची काय आमची लाज राखो तांबडचा
बाय ही पावसात पेरली डाळ ना रुजत नाही.
पडल्याशिवाय पेर करत नाही. आपल्या ठिकाणी कसं
हम्म
बाय ही पावसात पेरली डाळ ना
आपल्याकडे जमीन ही हलकी आहे,
हां,
रुजत नाही.
मग पावसाच्या हां पावसाच्या अगोदरच पे- करतात पेऱ्या, नाही तर मग पाऊस पडल्यावर हा सगळा भरून जाणार पाणी.
पावसाच्या अगोदरच ना. हो बरोबर.
दळा बसतो ना.
हां, मग पेऱ्या करायला भेटत नाही पावसात.
हम्म आता बघा ह्या जवळपास नांगरणी आता होत आले. ही मोठी ढेपली आहेत ना, ही बघा, ही आता या बांबूच्या साहाय्याने पूर्ण बारीक करणार. बघा आई आणि आजी करते. आणि मग आजी पूर्ण आतमध्ये जाते ना बीज असतो तो.
हो हो, मातीने गुदळून जाते.
हां, चांगली पेरणी होते. इकडे आहे सुरभी, ही मार ढेपल्या फोड, ढेपल्या फोडायला आले ना.
हम्म, ती बघ कशी फोडताय ती, अशी असा धरायचा हा इथं लागे ना. हा धर, खाली बस.
हा मार जोर जोरात.
फोड.
हा
मी होतं ग सगळं काम करताना.
हा बघा ह्या साईडचं जवळपास झालंय. हा इतका आपल्याला अजून पण फोडायचा आहे. थोडीशी नांगरणी आता बाकी आहे फक्त. आणि वरती ना अगोदर पूर्ण पेरणी केली जाते, त्याच्यानंतरला नांगर फिरवला जातो.
शोधायला नको.
तर मंडळी अशी ना पेरणीच्या टायमाला खूप मजा असते. आणि जवळपास मी लहान होतो ना तेव्हा आजोबांबरोबर एकदा आलो होतो, बट ते कडव्याच्या पेरणीला आता सांगितलं ना मैदा जेव्हा लावतात म्हणजे नांगरणाच्या पाठी एक फळी असते, त्याच्यावर उभा राहून मी आणि दादा दोघे मजा करायचं आणि भारी वाटायचं. ते कडव्या पावट्याच्या टायमाला करतात, तर नांगराच्या खाली फळी लावतात, त्याला आमच्या गावात मैदा बोलतात, काही ठिकाणी अलग पण बोलतात. आणि अशी मजा असते. आता बघताय सर्व आपल्या मंडळी आलेली आहेत आणि आता ढेपल्या फोडायचं काम चालू आहे. आणि नांगरणी बहुतेक थोडीशी बाकी आहे, आता झाली की पूर्ण ढेपल्या फोडायचं काम चालू होईल. आमच्या गावचा नजारा बघा कसा इथून भारी दिसतोय खलाटीच्या इथून. आणि आता ना जवळपास पेरणीला सुरुवातच झालेली आहे. सकाळ संध्याकाळ पेरणी केली जाते. आता आम्ही सकाळी आलोय, परत संध्याकाळी पण केली जाते. आणि तिकडे त्या साईडला बघताय गावातली गुरं पण चरायला आलीत.
ओ कालू.
काय काही आपली पहिलीच झाड असेल, आपली पेरणी असेल ना गावात, मला वाटतं अजून हां आजपासूनच मेन सुरुवात झालेली आहे.
हो, ही पहिली पहिली ही सुरुवात आजपासून.
आता मंडळी हा शेत आहे ना पूर्ण नांगरून झालेला आहे. आता फक्त ना ढेपल्या फोडायचं काम बाकी आहे आणि पूर्ण प्रॉपर झालेलं आहे, पेरणी वगैरे झालेली आहे. तर आता ना काका तिकडे चाललेले आहेत, तिकडे पण काकीचा शेत आहे तो पण नांगरायचा आहे, तर आम्ही पण तिथेच चाललो आता. आता बघा हा पण शेत नांगरायचा आपल्याला, दाड पेटवून घेतले. काका अजून काही जणांची दाड पण पेटवायची आहे ना?
काय कुठला होता ना कापला टोपला
हां, अच्छा, अजून डाळ पेटवायची पण बाकी आहे. आता कसं आताच सुरुवात झालेली आहे खास करून पेरणीसाठी, पेरणीला. तर एक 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 माणसं पण आता सुरू करतायत. पहिल्यांदा कसा पूर्ण रेस्ट करायला तो शेत नांगरून झालाय ना, आता रेस्ट करायला ठेवलोय त्यांना, पण थकायला होतं ना पूर्ण. हा बघा, हा कालू ना काका, हा कालू आहे. कालू आणि बाबू दोघांची जोडी आहे. तुम्ही ढेपल्या फोडल्याच नाही तू.
ढेपले पळत नाही, नुसती आले चल घरी चल घरी करताय.
<laughs> ढेपल्या फोडाय आलेली ना नांगर पकडाय.
आता नांगरतायत ना, त्यांच्या ढेपल्या लय माती जास्त येतं म्हणून ते नांगरून ठेवतील आणि पेरणार नंतर पाऊस प जेव्हा सुरुवात होईल ना पावसाची तेव्हा पेरतील.
अच्छा, हम्म,
नाही तर आता पेरलं ना तर ढेपल्या लय माती येते, मग त्या मातीबरोबर ते भात खाली हे होतं, मग रुजायला त्याला रुजत नाही पटकन.
हा हा शेत आहे ना, ह्याच्या ना ढेपल्या, हा ढेपल्या खूप मोठमोठे येतात, त्याच्यामुळे आता ह्या शेताला पेरायचं नाही, आधी पूर्ण नांगरून घ्यायचं आहे.
आता ढेपल्या लय येतात,
बघा ढेपल्या बघा किती मोठे आहेत. आणि त्याच्यानंतरला पेरणी करायची, पाऊस चालू झाला की.
पाऊस पडते
आणि काही ठिकाणी आई कुदल्यान पण शेती करतात ना.
आणि ज्याचा नांगर नाही ना ते मग कुदल्यानी पेरतात आणि मग लावणीला नांगर करतात.
हा हा, पण पण कुदल्यान जास्त टाइम जात असेल ना.
हां, जास्त टाईम पण त्रास पण होतो.
हो, खूप मॅन पॉवर लागते.
पहिली तर पहिलेची लोकं ज्याची नांगरी नाही ती कुदल्यानंच फोड पण करायची, बेरी पण. आता एकटी बाई असली की तिचा नांगर नाही, मग काय करणार, ती कुदल्यानंच कुदलायची, शेतीमध्ये करायची कुदलूनच लावणी बिवणी.
बरोबर. हां, पण कुदल्याने खूप टाइम लागतो.
टाईम लागतो आणि लई थकायला पण होतं.
एवढा विचार करा ना, एवढा मोठा शेत आहे आणि कुदल्याने तो पूर्ण कुदल्याला किती टाइम जाईल. नांगर असला की कसा फटफट काम होतो आणि सोपं पण पडतं आणि चांगल्या प्रकारे पेरणी करता येते. आणि तिकडे बघताय धूर निघतोय त्या साईडला ना, आताच दाळ पेटवलेली आहे. आणि बघता आता ना हळूहळू हिरवागार पण व्हायला चालू झाले, म्हणजे तीन चार पाऊस येऊन गेले त्याच्यामुळे थोडंसं हिरवगार झालेलं आहे. आणि आज वातावरण बघा कसं झालं आहे, आज पण आबूट आबूट वातावरण झालेलं आहे. हे बघा काळे काळे ढग आलेले आहेत. आणि ही बघता ही आमची खालची खलाटी आहे आणि त्या साईडला हा बांध दिसतोय, हा रोडमधून गेलाय आणि त्या साईडला वरची खलाटी आणि त्याच्या तिकडे पण असे शेत आहेत अजून. तर हा पूर्ण आमच्या गावाच्या खालीच आहे खलाटी, म्हणजे हा बघता आमचा सगळा वरती ना गाव आहे आणि गावाच्या खालच्या भागाला पूर्ण शेती केली जाते. आणि पावसाळ्याच्या टायमाला ना जबरदस्त हिरवागार होतो.
दाबू खाली. येतो येतो ओ
आको आता नांगरणी करताय.
येतो ओ बाबू बरा ये बिराट येतो इथे
आको आको पहिल्यांदा पकडतोय ना.
हो पुढे पुढे येतो पुढे जा.
मंडळी आता मी पण नांगर हातात घेतला होता आणि खरोखर भारी वाटलं. म्हणजे लहानपणीच्या आठवणी ना ताजं झाल्या. जवळपास मी पहिली की दुसरीला होतो तेव्हा आजोबांबरोबर पहिला नांगरणीच्या टायमाला, पेरणीच्या टायमाला यायचो शेतावर आणि तेव्हा मी नांगर हातात घेतला होता. जवळपास दहा ते बारा वर्ष झाली आणि पूर्ण त्या आठवणी बोलतात ना ताजे झाले. आणि आकाशने पण फर्स्ट टाईम घेतला ना गो?
फर्स्ट टाइम घेतलाय मी तर.
हां, कारण आपण मेन पाऊस चालू होतो त्या टायमाला मुंबईला जातो ना.
हा, पाऊस पावसापर्यंत आम्ही थांबतच नाही, आम्ही आधीच मुंबईला जातो.
हां, आणि ह्या टायमाला विचार केला की पेरणी बघूनच जाऊया. आणि खूप कसा वाटला अगो तुला हातात घेतला तर?
हम्म. मस्त वाटलं, पहिल्यांदा धरलेला मी नांगर.
हां, भारी वाटलं. तर मंडळी आता मी घरी चाललेलो आहोत आणि झाली जवळपास दोन्ही शेत ना नांगरून झालेले आहेत. पेरणी पण काकीने केलेली आणि पूर्ण जवळपास दोन्ही शेत, तो दुसरा शेत होता त्याची फक्त पेरणी नाही केली, कारण ते जे कसे ढेपळ्या ज्या असतात त्या मोठ्या असतात आणि त्याच्यामुळे पेरणी नांगरण्याच्या नंतरला केली जाते. तर आता भूक लागली आम्हाला, तर आता घरी चाललेलो आहोत, काहीतरी खाऊया पहिलं तर.
हा.
तर मंडळी आता आम्ही घरी आलेलो आहे आणि इकडे ना आपली जेवणाची तयारी चालू आहे बघताय. तर आई आज मग काय स्पेशल बनवते?
आज स्पेशल मी चवळीची भाजी करते.
अच्छा, चवळीची भाजी आहे काय?
हां,
कधी काल ठेवलेलंस मग?
हे काय सकाळी मी चवळी, आपली गावचीच चवळी आहे, ती सकाळी भिजत घातली न मग रात्री पाणी काढून टाकला, मग आतापर्यंत त्याला मोड आले.
हां, अच्छा. आणि चुलीवर काय ठेवलंय?
चुलीवर डाळ घातली आहे, उडीद डाळ सफेद.
अच्छा अच्छा, सफेद डाळ आहे. भात बनवून झाला?
भात बनवला आणि आता डाळ शिजत आहे अजून आणि भाजी घालायची आहे.
हम्म. इथे आता टोमॅटो घेतले आम्ही, कांदाही घेतलाय आणि आईने लसणाच्या तीन चार पाकळ्या आहेत त्या सोलून घेतल्या. तर इथे बघताय ही सफेद डाळ आपण वैलावर ठेवलंय आणि इकडे आता आपण कढईमध्ये तेल टाकलंय फोडणी देण्यासाठी, भाजी बनवायची आहे ना चवळीची. तर इकडे कांदा, टोमॅटो आणि कांदा कापून घेतलाय. आई काय टाकते आता?
ही राई घालते,
राई टाकली आतमध्ये तेलामध्ये आणि आई इकडे आता कांदा टाकते.
कांदा पण, लसूण, कढीपत्ता पण घालते.
कढीपत्त्याची पानं टाकलीत आठ आणि हा आपण टोमॅटो कट केलेला तो घालून घेतलाय. या आता चवळीमध्ये ना आम्ही हळद टाकून घेतोय. हळद एक चमच टाकले, एक चमच मसाला टाकले आणि इकडे गोडा मसाला आहे, वाटप केलेला मसाला, आम्ही गोडा मसाला बोलतो त्याला, तो घालून घेतला आणि वरतून पाणी टाकायचे.
वाटप केलेला वाटप केलेला मसाला.
छानपैकी चवळीला मिक्स करून घ्यायचे. कांदा टोमॅटोची फोडणी देऊन झालेली आहे. आपण आता हे सर्व चवळी आतमध्ये घालतो.
थोडंसं शिजायला पाणी घालते, सुकीच भाजी घालायची आहे.
आता एक चमच मीठ घालून घेतोय. तर आई आता भाकऱ्याच बाकी आहेत ना?
आता भात भाजी डाळ झाली, आता भाकरीच बाकी आहे. आता भाकऱ्या भाजते ना, आपण जेवायला बसूया.
हम्म हम्म ठीक आहे. तर मंडळी आता जेवण झालेलं आहे रेडी आणि आता जेवायलाच बसलोय. सोबत बघताय आपण ही चवळीची भाजी रेडी केलेली ती आहे आणि ही सफेद डाळ आहे. आणि शेजारची काकी ना आज कोलब्या आणायला गेलेली, तर कोळंबीचं सार दिलंय तिने आणि भाकरी आहे आणि सोबत आंबा आहे. तर आता जेवायलाच बसलोय आम्ही. आई आहे आणि तिकडे आकू आहे. तर या सर्वांनी जेवायला. तर मंडळी आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज तुम्हाला पाहायला मिळाले की कोकणामध्ये कशा प्रकारे भात पेरणी केली जाते आणि वेगळीच मजा असते ती अनुभवायला तुम्हाला सुद्धा मिळाली असेल आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि आईने पण बरीच कामं केली ना, हां ढेपल्या वगैरे फोडायचा होता आणि पूर्ण कशा प्रकारे पेरणी होते, नांगर कशा प्रकारे धरला जातो, काकांनी खास करून नांगर धरला होता आणि आपण पण नांगर धरला होता, बघितला कसा प्रकारे.
हो, ढेपल्या फोडल्या.
आणि जवळपास दहा बारा वर्षांनी नांगर धरला. पूर्ण लहानपणी आजोबा शेती करायची तेव्हा तेव्हा हां हां तर खूपच मजा आली आम्हाला सुद्धा आणि तुम्हाला सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून खूपच बघायला मजा आली असेल.
हां, तेव्हा तेव्हा नांगरावर जायचं होतं मी.
तर व्हिडिओ कशी वाटली आजची ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे, लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
लाईक करा, लाईक करा.
तर भेटूया आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.